पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या रडारवर आणखी एक भाजप आमदार असल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजप आमदार Ashwini Jagtap हाती तुतारी घेणार अशा चर्चा सुरू आहे. Ashwini Jagtap राष्ट्रवादी शरद पवार पक्षात जाणार असल्याची चर्चा आहे. अश्विनी जगतापांचे दीर शंकर जगताप चिंचवड विधानसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते. एकाच घरातून दोन तिकिटांची मागणी झाल्याने Ashwini Jagtap भाजप सोडून शरद पवार गटात जाणार अशी चर्चा सुरू आहे. भाजपच्या विद्यमान आमदार Ashwini Jagtap आता शरद पवार गटात जाणार का अशी चर्चा सुरू आहे. त्यांचे दीर शंकर जगताप हे देखील आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पोटनिवडणुकीत विजय झाल्या होत्या Ashwini Jagtap आणि त्यानंतर आता Ashwini Jagtap हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षात जाण्याच्या चर्चा सध्या सुरू आहे.
पूर्णपणे चुकीचं आहे. कोणीतरी वावटळ उठवलेलं आहे की मी तुतारीमध्ये जाणार आणि हे करणार, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठल्याही पक्षाशी मी कुठल्याही संदर्भामध्ये कधीही बोलणं केलेलं नाही आहे आणि माझे जे नगरसेवक आहेत ते माझ्याच बरोबर आहेत. हे विरोधकच असणारे, काहीतरी शहरामध्ये काहीतरी हे हवं, काहीतरी खुसखुशीत अशी बातमी हवी म्हणून ही खरं तर बातमी त्यांनी पेरली गेलेली आहे. खरं तर ज्याचं त्याला अधिकार आहे की कुठे जायचं आणि कुठे थांबायचं, हे प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे. त्यामुळं ते बोलत असतील किंवा पाळत असतील, पण मला साहेबांनी असं शिकवलेलं आहे की पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मी. शेवटच्या श्वासापर्यंत जसे साहेब होते भाजपबरोबर तसेच आम्ही पण राहणार.
मला वाटतं या अजून बातम्या आहेत, अशा प्रकारे काय होईल असं मला वाटत नाही आहे. Ashwini Jagtap यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, निवडून आणले आणि त्याच्यामुळे त्या पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या अशा आमदार आहेत. अशा प्रकारचा काही निर्णय घेतील असं आम्हाला वाटत नाही.
निवडणुका आता आणखीन डिक्लेअर होऊ द्या, त्या काळात हे सर्व काही कळेल. आज कोण काय करतंय यापेक्षा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतरच कोण तुतारी घेतंय, कोण धनुष्यबाण घेतंय, कोण काय घेतंय हे त्यावेळेला कळणार.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.